भाऊ
भाऊ, काय सांगणार आज इथं ज- अं, मंत्री गिरीश महाजन यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाहीर सभा होणार आहे. पहिल्यांदा आपण या इथून व्यासपीठावर अ, काय संदेश देणार किंवा कसे समाचार घेणार?
अनेक वेळा जामनेर तालुक्यामध्ये माझ्या से सभा झालेल्या आहे आणि या सभेला प्रचंड प्रतिसाद नेहमीच मिळत आलेला आहे. आज बऱ्याच वर्षानंतर जामनेरला ही जाहीर सभा माननीय जयंतराव पाटील, माननीय अमोल कोल्हे साहेबांच्या उपस्थितीमध्ये होते आहे. त्यामुळे आता या सभेमध्ये औत्सुक्य लोकांना की कोण काय बोलणार आहे. यामध्ये खोडपे सर हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतो आहे. उत्साह तुम्ही पाहतात, गर्दी पाहतात, एकंदरीत खोडपे सरांना चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी निश्चित विजयी होतील असं चित्र आज तरी दिसत आहे.
भाऊ, अ, आपल्या देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं गण गणपती विसर्जन नंतर खडसे यांच्या पक्षप्रवेशाचा विचार करण्यात येणार आहे. आता पंचवीस तारखेला अ, अमित शहा हे नाशिकच्या दौऱ्यावरती येत आहे, काय बोलणार?
यो यो.
हां,
आता गणपती विसर्जनानंतर माझा प्रवेश होईल असं देवेंद्रजींनी सांगितलं होतं, परंतु माझ्या दृष्टीने आता भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा आधीच विसर्जित झालेला आहे. गणेश विसर्जनाच्या बरोबरीला विसर्जित झालेला आहे. मी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थायी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच प्रचारामध्ये आज सहभागी झालेलो आहे.
नेमकं आता तुम्ही जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की जामनेरमध्ये जी जाहीर सभा होणार मी खुलेपणे भाजपा विरोधात बोलणार आहे, नेमकं काय बोलणार असं तुम्ही काय?
असं मी कधी बोललो नाही. चला, काहीतरी तोंडात नाही.
भाऊ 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 अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहे तेव्हा तुम्ही त्यांना हा प्रश्न मांडणार आहे का? कारण तुम्ही त्यांच्या उपस्थितीत प्रवेश केला होता.
चला, सांगितलं ते आता नंतर भाषणात सांगा.
हा, आज तुम्ही भाऊ तुमची या ठिकाणी भ- भूमिका जाहीर करणार आहे का आज? म्हणजे राष्ट्रवादीत महाराष्ट्रातल्या जनतेला आज संभ्रम होता की खडसे राष्ट्रवादीत की भाजपमध्ये.
भाषण आहे जे काही आहे ते भाष जे काही आहे ते माझ्या भाषणात आहे.
भाऊ, नेमके आपले हजारो लाखो चाहते आज याच ठिकाणी आपले एक वेगळं पण भाषण असणार आहे.
पुरा महाराष्ट्र भाऊ आज वाट बघत होता तुमच्या भूमिकेची. आज तुमची बा- भूमिका या ठिकाणी जाहीर होते.
अनेक अनेक दिवसापासून आपलं भाषण अ, आपल्या कार्यकर्त्यांनी ऐकलं नाही आहे. कशा पद्धतीने त्यांना तुम्ही?
पाणी संपलं का?
भाऊ लीडर म्हणून ओळख आहे भाऊ. संपूर्ण राज्यातल्या जनतेला आज खूप मोठी उत्सुकता आहे आणि तुमच्या भूमिकेविषयीची पण मोठी उत्सुकता आहे. आज तुम्ही या ठिकाणी तुमची भूमिका स्पष्ट करणार आहे भाऊ आज.
आता नुकतंच माझं या ठिकाणी सब व्यासपीठावर भाषण होणार आहे. भाषणामध्ये बहुतेक मुद्दे येणार आहे. तुम्ही थोडं थांबा आणि वाट बघा.
ठीक आहे, चला.